हाय फ्रेंड्स, Kitchen Katta या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय वांग आणि पावट्याची सुकी भाजी. वांगी तर मार्केटमध्ये नेहमीच असतात, पण पावटे ह्या सीझनमध्ये जास्त येतात आणि थोडेसे स्वस्तसुद्धा असतात. तर इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये आपण जिरं घालून घेऊयात, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालूयात आणि एक कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालून घेऊयात. आपण खूप जास्त साहित्य घालणार नाही आहोत, अगदी थोडंसं साहित्य घालून सुकी भाजी बनवणार आहोत. अगदी झटपट तुम्ही टिफिनलासुद्धा ही भाजी बनवू शकता. इथे मी 3 वांगी अशा प्रकारे चिरून घेतली आहेत. इथे मी अर्धा पाव, पाव किलोसुद्धा नाही, अर्धा पाव वांगी घेतली आहेत आणि अर्धा पाव पावटे घेतलेले आहेत. हे पावटे मी सोलून कुकरला उकडून घेतलेले आहेत आणि उकडल्यानंतर जे पाणी आहे ते मी वापरलेलं नाही आहे, फक्त मी पावटे वापरते आहे. आणि त्यामध्ये अगदी थोडीशी हळद घालूयात, 1 चमचा लाल तिखट, हे कोल्हापुरी लाल तिखट आहे, आणि चवीनुसार मीठ. जे आपण पावटे शिजवतो ते पाणी टेस्टला चांगलं लागत नाही, त्यामुळे ते पाणी आपण वापरत नाही. झाकण ठेवून लो फ्लेमवरती आपण ही भाजी पाणी न घालता शिजवून घेणार आहोत. ह्याला वालसुद्धा असं म्हटलं जातं. झाकण ठेवून भाजी आपण लो फ्लेमवरती छान शिजवून घेऊयात. मी भाजी मध्ये मध्ये परतून पाहिली होती, मस्त भाजी बनून रेडी झालेली आहे. आपण वांगं शिजलं आहे का चेक करून घेऊयात. आपण पावटे तर आधीच कुकरला शिजवून घेतले होते. आपण पाणी न घालता भाजी शिजवून घेतली आहे, अगदी झटपट होते. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.